काय त्या मोबाईलनं पोटबीट भरतंय का? काय करत जावं आम्ही स्वयंपाक पाणी काय करत नाही, ते मोबाईलला बघत जावं नुसतं त्याच्यावर. मग ती अन्न खाल्ली वाटेल तुम्हाला, नुसतं बघत राहायचं, पोट भरतंय मनानं.
मग स्वयंपाक करायचा असतो, पाट दिसना खायला हा?
मग तुम्हाला काय नव्ह, तुम्हाला काय कळतं का नाही किती मोबाईल बघावं काय बघावं?
कितीदा सांगायचं असतं तुला? मग तुझा स्वयंपाक होतो.
24 तास त्या उठलं की त्या मोबाईलमध्ये तोंड.
हा?
कळाय पाहिजे की आपल्याला जरा तरी.
तुला काय कळतंय?
सकाळची वेळ आहे, काम करावती.
काय काम? तुझं डोकं धरायचं आहे काम करायचं.
ते शेळीच बघायचं नाही का? हा डॉक्टर येऊन गेला.
शेळीला डॉक्टर येऊन गेला की टोचून औषध आणली, ती पाजायची ती पावसा पाण्याची पाजती काय? थांब की जरा वारसंडू दे.
कशाच पाऊस पाण्याचं? इथे एक पाऊस नाही, दुसरीकडे असेल. हा
इथंच सकाळ सकाळ आलंय पावसानं सांगती.
पॅकिंग आहे, बरं झालं म्हणलं.
जायचं आहे की पिरू पॅकिंगला काय.
कवा जायचं? 7:30ला. आता किती वाजले ते? 8 वाजले ते.
8 वाजले ते बरोबर 8 फोन करतो म्हणलंय. शेतकऱ्याने माल तोडावा का ना ग पावसा पाण्याचा?
शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारून तोडायचे ते शेतकरी माल.
काय तुला काय आ? काम नाही काढीचं नुसतंच बुद्धी या.
तुमचं काडीची कामं कोण कोण करतंय मी पण बघते की. तुम्हाला माझी कामं दिसत नाही ती काडीचं काम. उठल्यापासून हात चालू आहे, बंद नाही तरी काय करती? तुम्ही काय केलं व? हा तुम्ही काय केलं? तुम्हाला हातरलेली पांघरलेली कपडे तर काढून ठेवायला झालं का?
ती काय कापड मी काढायची असते ती. उठलं कोण उशिरा? मी किती वाजता उठलोय?
उठून नुसतं मोबाईल मध्ये बघत बसल्या तर त्या मोबाईल मध्ये.
4 वाजता उठलोय आणि तू किती वाजता उठली ग?
4 वाजता उठून नाही तर 3 वाजता उठू. उठून तर काय केलं तुम्ही?
मग शेरड ही बाहेर काढली, बांधली नेवाऱ्याला, दिसत नाही आणि तो काय केलं उठल्यापासून?
मी सांगितलं म्हणून तेवढं केलं तुम्ही. मनानं तुमच्या ध्यानात आलतं का? प्रत्येक गोष्ट सांग कामेवणी, सगळं सांग कामेवणी, सांगायचं का ऐकायचं?
लगा लगा तुला सांगावं लागतंय स्वयंपाक कर म्हणून अन काय सांगती मला?
अहो तुम्ही सांगितलं नाही सांगितलं तरी मला करावं लागणार आहे व.
मग किती वाजता?
तुम्ही 12-1 वाजता मग आता सकाळची वेळ आहे, पहिल्यांदा चहा केला बघा.
12-1 वाजता करते का?
आता चहा ठेवला या, चहा पिऊन म्हणलं सगळी कामं बघावती. सकाळच्या परत तुम्हाला काय स्वयंपाक? तुम्ही एक चहा पित नाही, मग दुसऱ्यांना चहाच प्यायचा नाही का?
अजिबात पेर नाही, खायचं पोटाला.
खायच पोटाला.
चहा पिती या चहा. चहा म्हणजे काय मायला एक तर मैदानी शिंदळ
तुम्हाला आधीच पिताय, चहा प्यायचा म्हणलं की काय तर असतं. म्हणजे लेक्चर देताना मला आता मायापाशी कशाला आला?
नव. चहा पिऊन पोट भरते ती का अन्न खाऊन पोट भरते ती, मला एक सांग.
हा आणि खाऊन पोट भरते तुमची भरत असतील, आम्हाला पिऊ वाटते, पिऊ दे की.
हा
सकाळच्या पर्यंत भाकरी कोण खातं का? खाऊ तर वाटायला पाहिजे की माणसाला.
नाही नाही, वर तोंड करून जाते ती, भाकरी खात नाही ती.
अव सकाळच्या वेळी चहा आणि परत पण तुम्ही चहाला आडवं लावत जाऊ ना, मला चहाच वाटतो, मी चहाच पिणार आहे.
सकाळ सकाळ नाश्ता आता कशाला लागतंय जेवण?
हा
अजिबात चहा करायला नाही येत ना पुढं. स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं.
तुमचं जेवण राहिलं तुमच्या पैसे. मी एकदा चहा पिल्लं मला दोन दोन वाजता रान लागत नाही.
हा, 2-2 वाजेपर्यंत दोन तीनदा गिळून रिकामी होणार, पण 2 वाजेपर्यंत आण लागत नाही.
कसला आखरीत बोलताय अव, कधी तुम्हाला दिसली मी दोन तीन वेळा जेवताना किरकिर?
जेवताना किरकिर करतो काय?
मग
अरे स्वयंपाक करावं सकाळ सकाळ, कामा धंदायला म्हणल्यावर स्वयंपाक झाला, चहाच्या जारी पडायची चारदा.
त्यांचं काय झाले माहिती आहे का? घेऊन आले तर आळूची पानं. कसं हलवाय चालाय पानं काम नको, पण चटक्याचं खायला पाहिजे या असं.
ताजी ताजी आळूची पानं. चटक्याचं तू काय आणून देती काय? हा?
आणून देते का? तुम्हीच आणताय पण मला करावं लागतंय.
आई तर करून घालणं होतं का? मग आई तर करून घालणं होत नाही आणि ती चहा डोंबाळा करायचा वय. ती ताजं ताजं बनवल्यावर माणसानं खाल्ल्यावर चांगलं असतं शरीराला, माहित आहे आळूची पानं.
मला पण कसं झालं, ते दूध आणाय गेलते मी, त्यामुळं उशीर झाला. दूध आणलं म्हणले तर मग काय सांगू नका. एकतर हाय मला पित्ता त्रास त्रास, आणि ह्यांना कसं आहे, पैसे घालवायचं म्हणलं की नको मग.
झालं बघा, आता दूध तर आणलंय, पण पुरीला चहा प्यायला भरून दिलाय. लहान मुलाला दूध प्यायला द्यायचं असतं आणि इथं तर चहा देऊन नुसती आतडी जाळायची ती लहान मुलांची.
अहो पिऊ दे की, तिला चहा आवडतो, पिऊ दे की, मग तुम्हाला काय अडचण आहे?
स्वतः डोसती ते डोसती चहा लहान मुलाला देखील वळणं ही चांगली लावती काय चहाची?
मग चहाची काय अडचण आहे? चहा पिल्यावर काय होतं या? ती पिते, तिला आवडतंय. मला आणि तिला चहा लागतो सकाळ सकाळ. तुम्हाला पिऊ वाटत नाही, तुम्ही पिऊ नका.
अरे लहान मुलाला दूध द्यायचं असतं नुसतं प्यायला, शरीराला चांगलं असतं. त्या दुधापासून कॅल्शियम तर वाढतं. यानं काय वाढायचं आहे शरीराचं? उलट चीज करायची चहानं.
तुम्हाला काय झाले नेमकं सकाळ सकाळ? कशानं पण तुम्हाला खुसपाट पाहिजे असतं काय? आजच्यावरनं तुम्ही वाढवलं एवढं काय म्हणून तसं बोलत असताय?
चहावरनं वाढवलं नाही, पण ते म्हणजे लहान मुलं दूध पिते ती का चहा पिते ती? हा.
आता ती पेटी आहे, ती तुम्हाला दिसतंय मग आता.
अरे तुझ्यामुळेच सवय लागली ना, स्वतः पेज ती पेज आणि दुसऱ्याला पण पाजाय.
काय ना खरं आज माझं माझं
काय नाही ना वय, या असलं नीट राहावा, नीट वागाय शिका जरा.
आता तुम्ही मला शिकवायचं आहे काय?
मग काय गाव शिकवायचं काय?
हा, नीट राहायला, नीट बोलायला. काय बोलली मी तुम्हाला एवढं वाईट?
अरे पण ही लहान मुलाला चहा कोण देतं का एवढा प्याला प्याला भरून?
हा नव ती तुमचं मला मान्य आहे, सारखं तुम्हाला माझं खटकतं बोललेलं. कशानं खटकतं? तुम्ही जसं वागता तसं मी बोलते.
मी काय वागतोय? हा.
आता चहा देऊ नको म्हणताय पुरीला.
मग पोरीला दूध द्यायचं असतं का चहा देते ती?
आता काय शी काय नवल म्हणून आज आपली पुरगी चहा प्यायला लागली काय? कोण पित नाही ती का दुसरी?
सवय लावण्यावर.
तुमचं चार पैसे गेलं होय, बरोबर आहे की. कुठं तर व्यर्थ गेलं वाटायला लागलं चांगलं.
अरे दूध प्यायला आणलंय का चहा करायला आणलंय दूध? पेज हो, दूध पिते ना तू?
पोरगी पण ऐकत नाही बघा. मग हे मग
सवय लावताना लावली चुकीची.
गचाळ
चुकीची सवय लावल्यावर तसंच असतं, परत कोण ऐकत नसतं.
तुम्ही चुका काढा की आमच्या बसून, नुसतं बसून आणि ही मोबाईलच टाकते फुडून, त्याशिवाय कळत नाही.
हा. तुला मोबाईल काय उड्या मारतो काय डोक्यावर तुझ्या?
मग काय म्हणून सारखं त्या मोबाईल मध्ये डोकं घालून बसत असता?
मग मला काम नसल्यावर मी मोबाईल बघील, काय पण करील. तुला काय घेणं देणं आहे का? तीनदा माझ्या मोबाईलची काढती.
काल दळणं पण नीट केली राहिली तशीच नेली नाही ती.
आता एवढे दोन पिशव्या भरून वर आहे पीठ आणि अजून दळणं नीट करून ठेवले.
ती पिशव्या भरलेले सांगू नका, ती भाकरी पिठाय, ती चपाती लागते, ते पुरीला पण चपाती लागते म्हणून म्हणलं होतं पाठ दिसणं गहू दळून आणा.
मग गावासाठी राहिले बी.
मग कशासाठी राहिले या?
मग डॉक्टर काल किती वाजता आलं?
भाकरी एक तुम्ही खाता, तुम्हाला आवडतंय, मग ती खाती का लेकरू?
मग हो, आता पुरीला चपाती लागती का नाही खायला?
मग लागती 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 हा मग.
आहे का नाही? लागती का नाही? बरोबर आहे ना?
हा.
मग दूध जसं प्यायला लागतं तसंच चपाती खायला लागते ना, भाकर खाऊ वाटत नाही. मग चहाची कशाला सवय लावली? हा, किती तर सांगायचं, चहा अजिबात देत नाही लहान मुलीला. हा.
तुम्ही जावा आपलं कामाला. तुम्ही घरी नसला ना खरं शांत वातावरण नसतं सारखं, म्हणजे ते काम होतं या, सगळंच होतं या. आणि मी पण माझी मी शांत बसून काम करते असं
पाठ दिसना तिथं आज गरम करून दे, जाय जाय मला.
येतंय सगळं.
आणि ती थोडं जिरं चिचून टाकायचं.
लागला काय सांगायला एक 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 ह्याच्या आधी काय जणू काय तुम्ही स्वयंपाक करत होता.
अरे तुला आणली ती चुकी झाली म्हणली काम झाले.
चुकी झाली काय म्हणून ती घराची अवस्था तसली करून ठेवती काय?
मग काय तर
2 दिवस नव्हती तर कसं दिसतंय आता?
कशाची? घर कसं टाकाटाक आहे.
दिसतं टकाटक जिथल्या तिथं.
हम्म.
हा, आता ती कपडे एक वाळू घातली ती ती काही पावसामुळे वाळली नाही ती म्हणून. कसं आहे घर? आणि मी नसले पण असतं घर.
कसं असतं? चांगलंच असतं हे.
असतं चांगलं, मी बघितलं किती चांगलं असतं.
हा. लोटून फक्त काढलं नाही म्हणायचं होय.
मग
मग काय गाड्याची कामं नसती ती लोटून काढायची, ही बायांची कामं असते ती. आणि बायाने एक हो, गेलं राख्या बांधून झाल्यावर बायाचं देखील नसतं तिथं.
बायक ना आता कसं आहे म्हणता का स्त्री नव, आता ते कायद्यात निघावता स्त्री पुरुष समानता, म्हणजे सगळं स्त्रीनं करेल तीच.
हा. होय होय.
आता काय राहिले ब, स्त्रिया पुरुषा खांद्याला खांदा लावून काम करायला लागले. त्या कुठल्या क्षेत्रात कमी आहे त्या?
पहिलीच उंची आहे का बघायची.
पायलट आहे त्या, डॉक्टर आहे त्या, नर्स आहे त्या.
नव, गाड्याच्या खांद्याला खांदा लावायला पहिली तुझी उंची आहे का तेवढी बघ आणि मग लाव खांद्याला खांदा.
हाय, माझ्या उंचीचं काढलं आता.
हा, तुला येतं का पेरू भरायला का बोरं भरायला आणि गाड्याचे माप काढायला चालली?
अहो ती एक काम नाही, दुसरी मस्त काम आहे ती. तुम्ही काय लागला सांगायला मला?
उग ते कसं ना मला सांगत जाऊ नको आणि फालतू बोलत जाऊ नको.
हा तसलं फाल
स्वयंपाक करायचं बघ, पाट दिसना, उशीर झाला एक तर.
करती करती, चहा तर पिऊ द्या. तुमच्या लेक्चरनं माझा चहा गार झाला.
चहा लेक्चर.
हा, बघल तवा बघल तवा सारखं चालूच असतं या.
मम्मी, मी पिली बघ.